अंबड घनसावंगी तालुक्यातील पोलीस पाटील पदे भरणार, उपविभागीय अधिकारी विजय चव्हाण यांची माहिती. जालन्याच्या अंबड व घनसावंगी तालुक्यातील रिक्त गावातील पोलीस पाटील पदे भरावायची आहेत. यात मंजूर पदे ही 251 असून सध्या 67 पोलीस पाटील हे पद कार्यरत असून 184 पदे ही दोन्ही तालुक्यातून रिक्त झालेली आहे. बिंदू नामावलीनुसार पदे भरवायचे असल्याचे या संदर्भात संभाजीनगर येथील विभागीय कार्यालयाकडे प्रस्ताव पाठवण्यात आलेला आहे. विभागीय आयुक्त कार्यालयाकडून मंजुरी मिळताच सदरची पदे ही जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ यांच्या मार्गदर्शनाखाली भरण्यात येईल, अशी माहिती प्रभारी उपविभागीय अधिकारी अंबड विजय चव्हाण यांनी सदरची माहिती आज दिनांक 11 जून रोजी दुपारी 3 वाजता दिली आहे.
माननीय जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटील भरतीची प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. अंबड उपविभागामध्ये दोन्ही तालुके अंबड आणि घनसावंगी म्हणून आपल्याकडे 251 पदे मंजूर आहेत. त्या 251 पैकी सध्या दोन्ही तालुक्याचे मिळून 67, फक्त 67 पदे पोलीस पाटील पदं भरलेली आहेत. बाकी जी 184 पदं आहेत ते रिक्त आहेत. सदर 184 रिक्त पदासाठी बिंदू नामावली म्हणजे आरक्षणाच्या अनुषंगाने जी काही बिंदू नामावली असते त्याचा प्रस्ताव माननीय विभागीय आयुक्त कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आम्ही पाठवलेला आहे. ते लगेच मंजूर होणार आहे आणि पुढच्या काळात माननीय जिल्हाधिकारी सर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पाटील भरती या ठिकाणी होणार आहे.
तरी सर, यासाठी सर्वसाधारण वेळ काळ काही तसा अंदाज आहे का? तसं काही निश्चित नाही?
नाही, वेळ आहे, तात्काळच्या तात्काळ भरण्यात येणार आहे. सदरील जे डेट आहे ते माननीय जिल्हाधिकारी सर डिसाईड करणार आहेत सगळ्या उपविभागीय अधिकारी यांच्याशी चर्चा करून. त्यामुळं लवकरच म्हणजे जास्त उशीर होणार नाही, परंतु ह्या पुढच्या नजीकच्या काळामध्ये जिल्ह्यातल्या आणि आपल्या उपविभागातल्या सर्व पोलीस पाटील जी काही पदं आहेत 100% भरण्यात येणार आहे, एवढं निश्चित सांगण्यात.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं की आयुक्त कार्यालयातून पत्र जसं येईल त्या आदेशानुसार तुम्ही तत्काळ कार्यरत राहणार?
100% त्याच्या पूर्वतयारी जी आहे ते माननीय RDC sir आणि जिल्हाधिकारी सर आणि अप्पर मॅडमच्या मार्गदर्शनाखाली ऑलरेडी चालू आहे. ते लवकरच पत्र आल्या आल्या आपल्याला ह्या बाबतीची न्यूज मिळेल.